हा सेंदूरजना घाट, वरुड, मोर्शी, काटोल, नरखेड हा संपूर्ण भाग इकडे आपला संत्रा मोसंबीने मोठ्या प्रमाणात होतो. इकडे संत्रा जास्ती, आमच्याकडे मोसंबी सुद्धा आहे. पण आज संत्र्याची परिस्थिती काय आहे? या भारतीय जनता पार्टीने काय केलं? अरे, आपल्या संत्र्याला भाव चांगले राहतात जेव्हा जास्तीत जास्त संत्रा जेव्हा बांगलादेशला जातो. जेवढा जास्तीत जास्त संत्रा बांगलादेशला जाईल तेवढे आपल्याकडे संत्र्याचे भाव चांगले राहतात. या भारतीय जनता पार्टीच्या सरकारने काय केलं? 2019 पर्यंत आपला जर संत्रा बांगलादेशला पाठवायचा असला तर त्यावेळेस 1 किलो संत्र्याला त्यांनी त्यांना 18 रुपये खर्च आयात करायचा येत होता. हा आयात करायचा खर्च आज 2024 मध्ये तो 18 रुपये खर्च एका किलोला येत होता संत्रा बांगलादेशला पाठवायचा. त्या आयात करायचा खर्च आज त्या निमित्तानं 2024 मध्ये 90 रुपये एका किलोला आज संत्रा पाठवण्याचा खर्च येतो. 90 रुपये. कसे लोक संत्रा पाठवणार? अरे, एक ट्रक संत्रा पाठवायचा असला की किती पैसे लागतील? त्याच्यामुळे संत्र्याची निर्यात होत नाही आणि त्याच्यामुळे संत्र्याचे भाव आपल्याला मिळत नाही. कापसाच्या बाबतीत तशीच परिस्थिती आहे. आपल्याला माहित आहे की जे कापड तयार करणाऱ्या कारखानदाराला स्वस्त दरामध्ये कापूस मिळाला पाहिजे, या दृष्टीनं भारतीय जनता पार्टीने कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया एक त्याचा युनियन आहे, त्याच्या माध्यमातून त्यांच्या दबावाखाली निर्णय घेतला आणि 17 लाख गाठी कापसाच्या आयात केल्यामुळे कापसाला त्या निमित्तानं आपल्याकडे भाव नाही. ही गोष्ट सुद्धा आपण समजून घेतली पाहिजे.